दिनांक 19 नोव्हेंबर 2025ला दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास फिर्यादी अलका मुकुंद पालवे या त्यांच्या कामानिमित्त पाथर्डी ते कल्याण एसटीने पाथर्डी येथून प्रवास करत असताना कोणीतरी अनोळखी महिलेनं त्यांचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केली होती. सदर चोरीच्या घटनेबाबत पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सोमनाथ गर्गे, पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या बसमधील चोरी आणि बस स्थानक परिसरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वर नमूद सूचनेनुसार किरणकुमार कबाडी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याकरता स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश पोहे, पोलीस अंमलदार सुरेश माळी, विष्णू भागवत, फुरकान शेख, दीपक घाटकर, भीमराज खरसे, बाळासाहेब खेडकर, किशोर शिरसाट, विशाल तनपुरे, प्रकाश मांडगे, भाऊसाहेब काळे, बाळासाहेब गुंजाळ, प्रशांत राठोड, भगवान थोरात, जालिंदर माने, महिला पोलीस अंमलदार वंदना मोडवे, भाग्यश्री भिटे, सारिका दरेकर, ज्योती शिंदे, सोनाली भागवत, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत पथकास रवाना केले. पथकाने गुन्ह्यातील आरोपीचे व्यावसायिक कौशल्याचा वापर करून नमूद गुन्ह्यातील महिला आरोपी ही पाथर्डी शहरातील नवीन बसस्टँड परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाल्यानं पथकाने तात्काळ सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून महिलेला ताब्यात घेतले. यावेळी तिने तिचे नाव कोमल नागनाथ काळे असे सांगितले. तिला विश्वासात घेऊन गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता तिने सदर गुन्ह्यातील चोरी केलेला मुद्देमाल हा तिचा प्रियकर सुजित राजेंद्र चौधर याच्याकडे दिले असल्याचे सांगितले. त्यानंतर पथकाने आरोपी सुजित राजेंद्र चौधर याचा शोध घेतला असता तो शेवगाव शंकरनगर येथील त्याच्या घरी असल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ त्याच्या घरी जाऊन त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता सुजित राजेंद्र चौधर असे त्याने नाव सांगितले. यावेळी त्यास त्याची प्रेयसी कोमल काळे हिने बसमधील महिलांच्या पर्समधील चोरी केलेल्या सोन्याचे दागिने आणि रोख रक्कमबाबत विचारपूस केली असता त्यांनी कोमल हिने चोरी केलेल्या रोख रकमेतून आम्ही 1,70,000 रुपये किमतीचा आयफोन 17 प्रोमॅक्स मोबाईल आणि 15,000 रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा मोबाईल विकत घेतला होता. तसेच 7,48,000 रुपये किमतीचे 6.5 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने माझ्याकडे दिले होते. त्याचप्रमाणे आरोपीकडून वर नमूद मोबाईल, सोन्याचे दागिने, 2,230 रुपये रोख रक्कम असा एकूण 9,35,230 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तसेच महिला आरोपी कोमल नागनाथ काळे आणि आरोपी सुजित राजेंद्र चौधर यांनी त्यांनी केलेल्या इतरही गुन्ह्यांबाबत कबुली दिली आहे.
ताब्यातील आरोपी आणि जप्त मुद्देमाल पाथर्डी पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्याच्या तपासकामी हजर करण्यात आले असून पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करत आहेत.